नमस्कार श्रोते हो, Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण या भागामध्ये कल्याणकीर्ती भाटाचे आगमन कसे झाले तसेच भाटाने काय आशीर्वाद दिला या कथेचे वर्णन ऐकणार आहोत. चला तर कथेला सुरुवात करूयात. भीमक राजा प्रधानाला असे बोलत आहे, तेवढ्यात राजाचा मुख्य वेस्कर राज्यसभेत प्रवेशला आणि राजाला प्रणाम करून हात जोडीत विनीत आदराने म्हणाला, महाराज, माझे मदतनीस नगराबाहेर फिरत असताना त्यांना दुरून एक डिमडिम ऐकू आला. जी वार्ता त्यांनी ऐकली तीच नगरातसुद्धा कुजबुजली जात आहे. कोणीतरी एक मोठा भाट लवाजम्यासह आपल्या दर्शनाला येत आहे. तेव्हा भीमक म्हणाला, होय, आम्हीही हे आधीच ऐकले आहे. काशीच्या राजाचा कल्याणकीर्ती नावाचा भाट आम्हाला भेटावयास येत आहे. हा भाट राजवंशकीर्तनाच्या त्याच्या पिढीजात कामात मोठा कुशल आहे. नृपस्तुती करण्यात तो मोठा उदार वृत्तीचाही आहे. आम्हालाही भाटाच्या मुखाने आमची कीर्ती दिगंत जावी अशी ओढ आहेच. तुम्ही गजांत वैभव बरोबर घेऊन आलात, त्याला समोर जा आणि त्या मोठ्या उत्साहाने त्याचे स्वागत करून शक्य तेवढ्या त्वरेने त्याला आमच्या भेटीला घेऊन या. म्हणून त्याने आपला धाकटा बंधू आणि राज्यसभेतील एक जाणता संगीतकार याची भाटाच्या स्वागताची नियुक्ती केली. भाट लोक हे राजाची कीर्ती देशोदेशी पसरवीत असल्याने ते चंदनाचा सुगंध दूरवरून वाहून नेणाऱ्या मलयनीलासारखे राजाचा नेहमीच स्वागत करतात. त्यामुळे एखाद्या चक्रवर्तीला शोभून दिसेल अशा सन्मानाने कल्याणकीर्तीला राजाच्या भेटीसाठी आणले गेले. आपल्या मोठ्याल्या लवाजम्यासह कल्याणकीर्ती सभेत आला तेव्हा त्याला सिंहासनावर बसलेल्या भीमकाचे दर्शन झाले. नक्षत्रामध्ये पूर्णचंद्र शोभावा तसा तो राजा राज्यसभेत शोभत होता. राजाची भाटाशी दृष्टीभेट झाली तेव्हा राजाने त्याला आपल्याजवळ समोर बोलावले आणि त्याला बसण्यासाठी पोळ्याची जडवलेली आसने देण्याची व्यवस्था केली. भाटाने काय आशीर्वाद दिला तर ऐका. राजाकडून मिळालेला सन्मान आणि उपहार यामुळे कल्याणकीर्तीचे मन अतिशय संतुष्ट झाले. त्याने हात वर उचलून राजाला आशीर्वाद दिला. नंतर त्याने योग्य समय ओळखून सोमवंशाच्या कीर्तीचे गायन केले. नंतर भीमकाच्या यशाचा गौरव गायला आणि उचित अशा भेटी भीमकाला अर्पण करून पुन्हा आशीर्वादाचा उच्चार केला.
त्यावेळी राजानेही त्याच्या स्वतःच्या प्रतिष्ठेला साजेल असा आहेर त्या भाटाला दिला. तो भरघोस आहेर पाहून कल्याणकीर्ती म्हणाला, राजा, तू म्हणजे पूर्ण परिपूर्णतेचाच एक चालता बोलता प्रवाहच आहेस. म्हणून त्याने आपल्या परिवारालाही एका किन्नराला खूण केली. रत्नखचित पंखांनी सुशोभित असणारा तो किन्नर पुढे आपल्या आल्यावर कल्याणकीर्तीने त्याला भीमापुढे उभे केले. हा भाग येथेच पूर्ण झाला.